मित्रांनो, आज आमच्या अण्वीचा बर्थडे आहे. आम्ही केक कापण्यासाठी तिच्या घरी चाललेलो आहे, तर तुम्ही पण राहा कंटिन्यू. तुम्ही बघू शकता, तयारी चालू आहे थोडी.
काय करायचं माहितीये का? होय.
असा हॅपी बर्थडे
अ, एक काम कर, तो एच काढ ना इकडे घाल, ए काढ इकडे घाल, असा करीत जा फटाफट.
या अशा इंग्लिश मीडियमच्या पोरी अशा असतात, उलटी नावं टाकतात बा.
समजला का?
नाव काय या?
तसा नाही ग, ए ऐका जरा, आधी भेजा ना आई.
घातलेलाच राहू दे, तो तीनशे पाचशे कर.
नाही नाही, त्यांनी शिकव दिला.
विसा विसाने शिकवली
कसा लावायचा शिकव?
दिली असते.
हा, तर हॅपी बर्थडे नाव आहे तर कसा टाकलाय बघा मित्रांनो.
इकडची काढून इकडे घालायचा. एक एकच.
तरी तसंच होईल. अरे असं टाकतात ना, झाला ना.
वाय वाय टाक पहिला, वाय वाय टाक.
वाय टाक पहिले, मी तेच बोलतोय.
मी सांगितलेला त्या ऐकला नाही तिने.
हॅपी बर्थडे नाव तुम्हाला टाकता नाही बोल्यावर.
ऑटोमॅटिक वायलाच लागेल असता.
हा,
आता पहिल्यापासून टाक.
आता सगळं काढ ना, वाय टाक पहिला.
चिठ्ठ्यांवर पास होता का काय?
हा, दे पकड.
हा, ए काय नाव मिताली, चिठ्ठ्यांवर पास होतस का काय?
मी नाही केलाय, हिने केलाय.
मग कोणी हिने गेला का?
कॉप्या करूनच पास झाल्या.
उलटा तिने काय केलाय?
कोण
असं काय ना? मग तू तू काय शाळेला शिकलीस नाही?
मी पासच नाही, मी शाळेतच नाही गेलो.
हा, मग पोरांशी अपेक्षा ठेवता की इंजिनियर व्हायला पाहिजे.
नाही. मग आम्ही शिकलो नाही
सांगते काय डॉक्टर व इंजिनियर
हा
म्हणून वाटते पोराही शिकावा.
का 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 शिकावा?
का? उद्या मग मी नाही शिकलो का माझ्या पोराला मी बोलेन मी नाही शिकलो ना तुझे.
हा, असं आहे का? तुला का तुला कसं का वाटतं इंजिनियर व्हावा?
ती पि- पिढी चालूच राहणार आहे वाटतं, चालूच राहणार आहे वाटतं लास्ट पर्यंत.
हा,
ही पिढी चालूच राहणार आहे अशी.
त्याने मम्मीसला का वाटतं इंजिनियर व्हावा?
काय माहिती,
हा,
माझा उत्तर दे शकता.
तुझ्या का कधी असेल ना अपेक्षा असतील ना काही?
पक्या मोठ्या अपेक्षा ठेवल्या रे. काय माहिती आता का कणाशी
आ?
आता आवडी वर्ष त्यांचे पोट आम्ही भरली, मग त्यांनी नको आमची भरायला.
मग
म्हणजे नोकरी भेटायला पण पाहिजे ना.
का नाही भेटल? केशरी कधीतरी येत आपल्याकडं.
केशरी संपले आता दीड वर्ष.
हा, पण आता गिफ्ट घेऊन काय आलीस? शंभर रुपये.
शंभर रुपये आणलं.
हा, अरे मोठी आत्याच बोला कधी पाहिजे गिफ्ट.
मग तुम्ही काय आणला सांगा अगोदर, तुम्ही काय आणलास?
हा, मी व्हिडिओ काढणार आहे, तोच गिफ्ट झाला.
अन्वी, ए अन्वी, अंकल गिफ्ट मोठा घ्या.
हा, अरे बाबा, पण आता मी व्हिडिओ व्हिडिओ काढीन, व्हिडिओ बनवीन, तोच तिचा गिफ्ट झाला.
अंकल गिफ्ट घे. नाही.
हा, लोका दुनिया बघल तिला. अजून काय गिफ्ट पाहिजे? बरोबर ना? मग काय तो संत्री कोणी
मला पण नाही दिलंस गिफ्ट तुने.
तुला दिला ना नाचलेला संत्री.
दिलता?
नाचलेला संत्री होता.
हा, ते दिवशी खालताच ना.
हेलो गाइस,
हा, तो कशी करी विटॅमिन सी ना विटॅमिन डी. हा,
हेलो गाइस, हमारे घर पे रेड पड़ने वाली है, आप आवाज सुन सकते हो.
क्या
रेड रेड, आप आवाज सुन सकते हो, पुलिस आई है.
काय पोलीस आ गया है.
मित्रांनो, आता खूप उशीर झालेला आहे केक कापण्यासाठी. आता आम्हाला लई भुका लागल्या. आता दोन तास झाला, अजून तयारी नाही.
ही दोरी
घे पटापट.
ही टाक दोरी.
आता तयारी चालू आहे.
दुसरा कलर लाल कलर, लाल.
निस्ती रिया भोईर दोन तास घालवला. काय गिफ्ट घ्यावा होता तर
यो काटायची काय
सहा वाजता गेलती ना, साडेआठला आली.
कलर बोललो ना बा.
मित्रांनो, ही माझी मुलगी
आता कुत्रा घालणार होती तरी काही नाही आता.
मायरा.
वर्षच फिरवलास ना गोवा.
मित्रांनो, हाच तो निहाल भोईर, आमचा कॅमेरामॅन. आणि दादा नुसता हाय गायच करताय. शंभर टक्के त्याला भूक लागली. पेंट बघ, आठवा महिना आहे कतवा कतवा महिना हा.
हॅपी कुठे गेला?
अरे इंग्लिश मीडियमच्या आशाच.
वरचं नाव येईल ना अजून उलट ऍक्च्युली ऍक्च्युली अजून कोणी पाहिजे होता तो बरोबर आहे
आमचा डेकोरेशनचा मॅनेजर इकडे बघू शकता तुम्ही.
बस बस रे, बरोबर आहे.
बर्थडेचा डेकोरेशन खूप चांगला करतोय.
ताई.
काय काय गिफ्ट काय आणलास?
हे तुमचे पाय उपास झाल्याची इच्छा नाही होय.
हा, सस्पेंड आहे.
सस्पेंड.
मस्त.
ए फारशील इकडे मायरा.
बाहेर तिकडे बघ. तू काढू नको तसा नको. असा वाला फुलाला आता.
पडली. आली ये ये.
हा, राहू दे, राहू दे, रा रा राहू पी. माझी थांब हा. अय, अय, थांब घाल्यांचा निक्कर.
हे आमची बिनकामाची बहिणीस फुकाट खावायला आलेली आहे.
राग येते रे.
गिफ्ट तर काहीच देणार नाही मला तर वाटतंय. फुकाट केक खावायला येत आहे.
इकडे थोडी इकडे गिफ्ट सरप्राईज आहे, दाखवायचं नाही तो.
सरप्राईज किती दहा का पन्नास रुपये देतास ना?
नाही, शंभर रुपये, शंभर रुपये.
सरप्राईज बोलताय तू नेहमीप्रमाणे शंभर रुपये वेगळा काहीतरी हा.
अगं पाखरू
हा मोठ्या त्याच हा शंभर रुपयान काम वागवतोय.
बाबा बाबा
हा
नको काढू माझ्यासारखा.
माझा जन्म झाल्यापासून ते प्रत्येकाला शंभर रुपये देते बड्डेना. हा
तुझे बर्थडेला का शंभर रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये नाही का योगिता?
हा
हा.
अरे याच्या बर्थडेला का शंभर रुपये, तेव्हा दहा रुपये भेटत.
स्टेटस बघलेला.
प्रेक्षक आलेले आहेत बड्डेसाठी.
आई ती बघ कोण आली दुसरी दीदी आली.
आमचा दाद्या तर बघ जांभई देत देत आला आहे.
माझा पाखरू लय
बड्डेची काय सोय आहे तर त्याला माहिती नाही. काय सोय आहे?
माहिती नाही,
हा
दीदी
माहिती नाही.
सरप्राईज आहे.
दीदी
हा तेव्हा दारांशी जांभळ देत आलास. हा
ठीक आहे, सुखाचं जा बस इकडं.
हाय,
कुठे
दुपारी जेवलास का नाही? हा झोपलास नाही का?
झोपलो नाही.
भूक लागायची नाही उगाच.
लवकर गेलो, झालं.
हा
माझी झोपच नाही झाली.
असं आहे.
मायरा
माझी मुलगी मायरा, मायरा भोईर. मायरा,
दे दे इकडे. तो दे, तो दे. मायरा, ओ मायरा, ओ मायरा, पांडा दे, पांडा दे, पांडा दे, पांडा पांडा दे तो.
मायरा भोईर पण आलेले आहे केक कापण्यासाठी. मायरा कम, मायरा कम, इकडे. मित्रांनो, आमचा केक अजून आलेला नाही. आमचा दाद्या थोडा यो झालेला आहे, हायपर झालेला आहे आणि बर्थडे बॉय पण कंटाळलेले आहे.
अरे कावा येते केक?
फायनली आमचा केक आलेला आहे आणि प्रेक्षकांचे बघा चेहरे किती हे झालेले आहेत. सौरव वास्कर, तू सहा वाजता केक आणायला गेलतास, वाजलं का ते साडेआठ वाजलं. आवडा टाइम काय झाला?
हिला गिफ्ट घ्यायचा होता ना, गिफ्ट घ्यायचा त्याला.
हा गिफ्ट गिफ्ट द्यायचा होता का?
नाही, गिफ्ट घ्यायचा होता, गिफ्ट घ्यायचा होता.
हा का वेगळा कारण आहे? हा
ट्रॉफी पण आहे ना पनवेलला, रिक्षा ट्रॉफिक आहे ना.
असं आहे का? आवडा आहे. हा
अरे मग खरंच ट्रॉफिक होती.
आमचे मेकअप बी उतारले. आमच्या दाद्याचा बघ दोन किलो वजन कमी झाला जांभई देऊन देऊन.
केक पका मोठा आणलाय घ्या आता.
हा दाद्याचा मोये मोये झाला. हा
आता का केक पकाय पका मोठा केक आहे, खापाचा नाही आवडत जाणार ना आपण.
असं आहे का? तर मित्रांनो, आता बर्थडेची तयारी झालेली आहे. आता आम्ही भोये केक कापायला रेडी झालेले आहे.
ये आए बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
मला माहिती आहे.
थोडा थोडा बघू. अरे अजून एक आहे.
काय?
तुला फोन मध्ये देते. हाणते जा.
आता मित्रांनो, दीदीचा आमचे गिफ्ट काय आहे तो बघू आपण.
मदत करा.
आई कप बशा आणल्या काय?
बारबी आहे का?
काय कप बशा का काय?
नाही, बार्बी आहे. ज्वेलरी बॉक्स आहे.
बाबरी.
सरप्राईज.
एक ही पण
बार्बी असेल, बार्बी.
बाबरी.
हे तुझ्या आवडीचाच असेल, तुझ्या आवडीचाच असेल पिल्लू.
मायरा बघ कशी बघ.
मायरा, तुला पाहिजे, तुला पाहिजे.
दोन दोन.
बाबा, मज्जा आहे तिची.
मग मला एक दिलता.
पण फोडलेला दिसतंय. दोन दोन गिफ्ट घेऊन आले. भारी आहे.
बनवायची. आता येतं बघ.
अगं बाई, हे काय
हे घे, ठेव.
आवरे मोठे बॉक्स मध्ये आऊसा.
दोन दोन गिफ्ट घेऊन आले. फंड पडलास का काय? हा, फंड पडलास मग?
रिया, आपण येऊ ना गेलतो निघून. आऊसा.
या ना.
पनवेलला नेता आम्ही कुठले?
यान पण आहे छान.
नेल आर्ट सेट.
तो आम्ही सगळ्या येणार आहे बाय.
काही नाही. सगळ्याही बोलत.
आम्ही सगळ्या घेतला.
हा.
रिया, सांग तुला मग घेऊन मी गेलतो का?
हा, दादा घेऊन गेलता.
पनवेलला.
पनवेलला.
फोर फोर तेच का ते नकली नक असतं ते लावून.
तुला बरोबर.
सगळा काय या न- नकली नका.
अरे
हा? तुला कसा माहित?
आता ते आहेत बघ.
काय?
तिथून नाही खायचं बघ.
दिल्याशिवाय कुठला कसा माहित तुला? कोणाला ते दिल्याशील?
अरे आहेत ना तिथं नकली.
नकली न- या.
फोटो आहे रे, फोटो आहे बा. ते काय?
हा.
पन्नास के म्हणजे पन्नास हजार. पन्नास हजार मध्ये आपल्या भागाची कधी जण असतील.
बघ नाही का?
माय- आमच्या मायराला खूप टेन्शन आलाय.
म्हणजे आपल्याला
ती विचारा बदली काय काय आणलं बरं या? हा.
ए, ग्लू पण आहे.
हा, एक कोटी मालकीन. हा, दर शंभर रुपये घेऊन आले.
शंभर रुपये घेऊन आली.
हा.
दोन कोटीची शंभर रुपये घेऊन आली फक्त.
हा. काय ठेवशील पैसा?
दोन कोटी.
काय ठेवशील पैसा?
तसंच तिकीट पण दाखवत असतं.
आवरा कुठं?
मग
शंभर रुपये. हा?
एक करोड नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे रुपये.
हा.
कुठे ठेवलं तुला इथं?
अरे पन्नास हजार व्याज येते महिन्याला, काय ठेवायचा?
कणाचं व्याज येतं?
कसा वाटला गिफ्ट?
बँकेत कोणते पैसे आहेत? माझा येत. हा.
तुम्ही हप्ता भरलास का नाही मोबाईलचा?
हा मग भरलेलं, अर्ध बाकी होतं.
हा मग मग न्याला पण हा ते हप्ता पण नाही भरलास.
नेला तुम्हीच घेतला. परत दे माझा फोन.
दादा काय सोय आहे का नाही आज? हा काय सोय आहे आज? हा माहिती नाही, तवाच आवरात टोन गेला. दाद्या आपल्याला आता केक केकवत भगवीत लावला आहे, तुला काय कसा वाटतंय?
परफेक्ट.
हा पार्टी उकली,
कोण
पार्टी नाही आज, तिसरी बात आहे, तिसरी बात. काय बोलायचं आहे तुला?
देवलान जावायला पाहिजे होतं.
हा देवलान काय आहे?
सप्ताह चालू झालाय ना?
हा
सप्ताह चालू झालाय ना?
तुला वाटला काय भेटल?
वरण भात,
नाही तुझ्या बड्डेला काय भेटल? तुझी काय अपेक्षा होती?
बिर्याणी.
बिर्याणीची अपेक्षा. माझा तुझा मोये मोये झाला आता काय?
चायनीज खावायलाच लागेल.
हा
लय भूक लागली.
खिचडी भात मम्मीने खिचडी भात बनवलाय तुला.
हा, पण बकऱ्याची मटण आहे.
काय नाही तिकडे खिचडी भात.
त्याला सध्या नको हात लावू.
आत्या बोलली
अय गिफ्ट दिलाय.
आत्या बोलली ना, आत्या जाईल घरी.
हा
बघतोय फक्त. काय
काम गिफ्ट द्यायचा आहे.
बघत होतो कसे
दाद्याचा आमचा सरप्राईज आहे. ए
उद्या पिल्लू तो सगळं आतमध्ये.
काय दादाने गिफ्ट आणलंय काय?
या आता काय?
ए दादा दे ते बघ.
हा टाडान टाडान मोये मोये. आ.
आता आता
आ.
वन.
आ.
ए, थांब ओय.
ए थांब, सबर करो सबर करो सबर करो.
थांब
अरे थांब, सबर करो. हा
तो पाहिजे ही.
हा
थांब थांब,
अरे थांब, सबर करो. आधीच आम्हाला भूक लागली.
सगळ्यांना आणली त्यांनी.
नाही रे.
ए आम्हाला एक द्या रे.
सगळ्यांना एक एक.
संपा कपला पैसा कपला.
कटा.
दादा केक खा.